नमस्कार, आपण पाहत आहेत global News Network 18 आणि आपण आहात माझ्यासोबत मी आहे सलीम खतीब. पाहूया मुंबईच्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
शिवडी येथील सनबर्न फेस्टिव्हलच्या माध्यमातून अंमली पदार्थांच्या व्यसनाचा प्रसार रोखण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते आकाश घुगे यांनी सरकारकडे लेखी तक्रार केली आहे. सरकार या मुद्द्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे, ज्यामुळे तरुणांमध्ये अंमली पदार्थांचे व्यसन वाढत आहे, असा त्यांचा दावा आहे. 19 ते 21 डिसेंबर दरम्यान मुंबईत होणाऱ्या सनबर्न फेस्टिव्हलला अनेक सामाजिक संघटना आणि कार्यकर्त्यांकडून विरोध केला जात आहे. या फेस्टिव्हलमध्ये अंमली पदार्थांचे सेवन आणि अश्लील नृत्य दाखवली जात आहेत, जे तरुणांसाठी हानिकारक आहेत, असा त्यांचा आरोप आहे. अंमली पदार्थ मुक्त संघर्ष मोहिमेअंतर्गत विविध महाविद्यालये आणि समुदायांमध्ये जागरूकता निर्माण केली जात आहे. सनबर्न फेस्टिव्हलला विरोध करणाऱ्या लोकांकडून स्वाक्षऱ्याही गोळा केल्या जात आहेत. सनबर्न फेस्टिव्हलच्या आयोजनामागे कोण आहे हे तुम्हाला माहीत आहे का? हा कार्यक्रम शिवडी रेल्वे स्टेशन पासून थोड्या अंतरावर अटल बिहारी सेतू पुलाजवळ मुंबई पोर्ट ट्रस्टच्या आवारात आयोजित केला जात आहे. सरकार या विषयावर काही कारवाई करेल का, असे प्रश्न संभाजी ब्रिगेड दक्षिण मुंबई जिल्ह्याचे उपाध्यक्ष आकाश घुगे यांनी उपस्थित केला आहे.